नमस्कार. वरणगाव सिव्हिल सोसायटीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा मा जिजाऊच्या जयंतीनिमित्त रन फॉर वरणगाव असं एक मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेलं आहे. हे मॅरेथॉन पाच आणि दहा किलोमीटरसाठी असेल. या मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त लोकांनी, आबालवृद्धांनी, विद्यार्थी असतील, महिला असतील किंवा वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी विनंती वरणगाव सिव्हिल सोसायटीचे आम्ही सदस्य इथे करत आहोत. या मॅरेथॉनमध्ये प्रवेश फी नाममात्र तीनशे रुपये ठेवलेली आहे, ज्यामध्ये एक आकर्षक असा जर्सी, त्यानंतर एक सर्टिफिकेट आणि नाश्ता, अल्पोपहार, त्याचबरोबर एनर्जी ड्रिंक हे तुम्हाला पुरवलं जाणार आहे. या सिव्हिल सोसायटीच्या मॅरेथॉनमध्ये दरवर्षीच अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असतो. अगदी नंदुरबारपासून वर्ध्यापर्यंत इथे स्पर्धक सहभागी होण्यासाठी येत असतात. यावर्षीसुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी होणाऱ्या लोकांसाठी सिव्हिल सोसायटीने तयारी केलेली आहे. बारा जानेवारी रोजी हे जे मॅरेथॉन होणार आहे, यावर्षी आपल्याला रन अँबॅसिडर म्हणून भुसावळचे श्री वीरेंद्र फिरके आपल्याला लाभलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील एकमेव आयर्नमॅन अशी ज्यांना उपाधी लाभलेली आहे, म्हणजे एकाच दिवसामध्ये दहा तासांमध्ये ठराविक किलोमीटर चा धावणे, अडीच किलोमीटर पोहणे आणि नव्वद किलोमीटर सायकलिंग करणे असं एकाच दिवसात करण्याचा पराक्रम ज्यांनी केलेला आहे, असे वीरेंद्र फिरके या मॅरेथॉनचे अँबॅसिडर असतील. त्याचबरोबर या मॅरेथॉनसाठी भुसावळ येथील आरोग्याची सेवा पुरवणारे विघ्नहर्ता हॉस्पिटल डॉक्टर लोकेश नेते न्यूरोसर्जन, त्याचबरोबर गोल्डन our hospital, Shri Hridayam hospital ब्राह्मण संघाजवळ भुसावळ आणि वरणगाव येथील भोईटे हॉस्पिटल हे आपल्याला स्पॉन्सर्स म्हणून लाभलेले आहेत. यांच्या सहकार्याने त्याचबरोबर अनेक जे दाते आहेत त्यांनी याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. जसं की वरणगावचे श्री अतुल झांबरे यांनी मॅरेथॉनच्या स्पर्धकांसाठी गरमागरम दूध पिण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसंच जी बक्षिसं विजेत्या स्पर्धकांना देणार आहेत त्या बक्षिसांसाठी सुद्धा अनेक दाते समोर येत आहेत. या सर्वांचे फार फार धन्यवाद. आणि या न्यूजच्या माध्यमातून आम्ही सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या मॅरेथॉनमध्ये आपला सहभाग नोंदवावा. हे रन रन फॉर वरणगाव आहे, हे run for heart with heart आहे आणि हे रन फॉर फन पण आहे. इथे यायचंय, सहभागी व्हायचंय आणि एक धमाल, मजा, मस्ती इथे करायची आहे असं सगळ्यांना वाटतं आहे आणि असं आवाहन आम्ही आपल्याला करत आहोत. तारीख पुन्हा एकदा सांगतो, मा जिजाऊ जयंती बारा जानेवारी सकाळी सात वाजता फुलगाव उड्डाणपुलाजवळ वरणगाव.
मा जिजाऊच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला सिव्हिल सोसायटी वरणगाव संपूर्ण टीमतर्फे मॅरेथॉन स्पर्धा आपण ठेवलेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेचं हे तिसरं वर्ष आहे. आमची सिव्हिल सोसायटीतर्फे सर्व वरणगावातला नवयुवक मित्रमंडळ, गणपती मंडळ, दुर्गाउत्सव मंडळ, सांस्कृतिक मंडळ जेवढे असतील तेवढे सर्व युवकांना विनंती आहे की आपण सदर मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. या मॅरेथॉन स्पर्धेचा भरवण्याचा उद्देश हाच आहे की सर्वांसाठी एक चांगलं आरोग्याची सुरुवात या ठिकाणाहून सुरू झाली पाहिजे. एक हार्ट टू हार्ट आपल्या शरीराला आपण जोपासलं पाहिजे, म्हणून ही स्पर्धा आपण घेतो आहे. ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांचं तर वेलकमच आहे, पण ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही अशांनी एक श्रमदान आणि या स्पर्धेला एक शुभेच्छा म्हणून आपण ही स्पर्धे या ठिकाणी यायचं आहे. आकर्षक बक्षिसं आपल्यासाठी ठेवली आहेत. मला असं वाटतं लकी ड्रॉ पण आपण ठेवलेला आहे बाकीच्या स्पर्धकांसाठी आणि त्या ठिकाणी आपण छानपैकी गरमागरम नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, कोल्ड्रिंक्स आहे, सगळं आपण डॉक्टर साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे. त्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त संख्येनं या स्पर्धेमध्ये उपस्थित राहून एक रन वरणगाव रन हा संदेश लोकांपर्यंत आपण पोहोचवायचा आहे आणि आपण या स्पर्धेमध्ये यायचं आहे. एवढी विनंती आमच्या सिव्हिल सोसायटीच्या सर्व सदस्यांच्या वतीनं आपल्याला करण्यात येत आहे.